कोण येतं सांगा बरं?
नाहीच.
कोणतरी बघतं का त्याच्याकडे पुन्हा काय होतं त्याचं? आज दोनशे लोकांना मी बघतोय, काय त्यांची अवस्था आहे लक्षात घेतो की एवढी एवढी आहेत लेकरं, यांचं भविष्य काय पुन्हा, ह्याचा विचार करा ना जरा. हे बघायला पाहिजे. ज्यांनी कोणी आपण करतो त्याच्यात ह्या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं, काय अधिकार आहे कुणाला, तुम्हा आम्हाला? ह्याचा विचार करा. हे होईल नाही मिळल म्हणून जगायचं सोडायचं का? आपण जन्म घेतलाय म्हणल्यावर प्रारब्ध असेल ते घडणारच आहे ना. टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातापाय पडून सांगतो मी, नका टोकाची भूमिका घेऊन घडते चाललंय आता, हत्ती गेला शिपूट राहिला, त्यासाठी कशाला लेकरा बाळाला असं रस्त्यावर आणता, नका करू हे. पण ह्यांचा काय दोष आहे?
काहीच नाही.
हा शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून?
कुटुंबाला झालं.
परिवाराला देतो ना. जे दोन हजार सतरा अठराला झालेली पोरं चाळीस जण गेले आपले बलिदान दिलेले, त्याच्या आज अवस्था आहे माहीत गेलं का कोणी त्याच्या दारापर्यंत?
बरोबर आहे.
हा, ह्याचा विचार करा थोडा, हे महत्वाचं आहे.